हे असं
रोहित पाटील.
रोहित पाटील इथले आपलं इंजिनियर M S C बोर्डचे, त्यांनी सांगितलं आहे का?
हा, हम्म.
व्हिडिओ काढे राहू दोन मिनटं. हॅलो, मी काय म्हणतो भाऊ, काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव घेऊन काय करणार तुम्ही?
ना तुम नाव आता साहजिक आहे, नाव विचारतोय मी. मल मी काय करेल नाही करेल, फक्त मी तुमचं नाव विचारतोय, संपला विषय.
नावाने काय करणार तुम्ही मला सांगा. आमच्या नावाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही.
मग तुम तुम्ही आमच्या गावात बी संबंध नाही तुमच्या येण्याचा, नाव नाही सांगू शकत. चल निघ इथून लवकर, सटक लवकर सटक.
व्हिडिओ काय करता ते सांगा मला.
मी काय म्हणतो, मला जे मला वाटतंय काहीतरी, तुम्ही बिना तुम्हाला परमिशनच नाही आहे बसवायचा विषय नाही.
हं. आम्ही अजून बसवतोय का? आम्ही तर बसवत
मी तुला प्रश्न काय केला, मी तुला प्रेमाने बोलतोय आता.
दादा, आमचे वायर म्हणून
मला नाव, तू मी नाव विचारलं ना तुला, नाव सांगितलं का तू?
वायर दादा ऐका.
तू दोन मिनटं शांत बस.
आधी ऐक, आधी ऐकून घ्या.
तू मला उलट बोलला, मी सरपंच आहे इथला.
एक मिनिट थांबा.
दोन मिनटं चल नाव बोल.
सागर कामकर.
नाव कसं काय नाही सांगतो तू?
हॅलो भाऊ, प्रॉब्लेम झाला.
नाव बोलला कस काय नाही पहिले? म्हणजे माझ्या गावात घुसतोय. ऐक रे, दोन मिनटं खाली खाली हात कर.
हॅलो.
माझ्या गावात घुसतोय, मला चुकीचं वाटतंय.
हम्म.
मी तुला विचारलं नाव काय, तू तू एक काम आहे ना, मला नाव सांग ना.
हम्म.
मी या गावाचा आहे, मी या गावाचा रखवालदार आहे, ठीक आहे. या गावाचा मी चौकीदार आहे, या गावाचा मी सेक्युरिटी आहे, या गावाचा मी शिपाई आहे.
मग मग दादा,
या गाव ही गावची जिम्मेदारी मला माझ्या पद्धतीने पार पाडतो.
हो दादा, मी मी पण तुम्हाला काय बोलतोय, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कशासाठी काढताय?
मी तुला प्रेमानं नाव विचारलं, मी तुला चुकीचं बोलला? नाव कशाला सांगू म्हणे? हा व्हिडिओ मी मग मी या गावाचा आहे यार, मला काहीतरी चुकीचं वाटतंय. तू हे जे मीटर बसून ना, पहिले जे मीटर बसवलं ना एक, तुला दोन मिनिटं आता तुला परत विचारतो, तुला एम एस सी बोर्डने परमिशन दिलेली आहे का?
अहो दादा, पण आपण मीटर आपण दादा मीटर बसवत नाही. मी काय
तुमच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे का हे मीटर बसून द्या असं?
मी काय बोललो मी काय बोललो तुम्हाला?
मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. एम एस सी बोर्डवाल्यांनी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे का हे मीटर जाऊन बसवा बुवा तुम्ही असं?
आम्हाला फक्त सांगितलं की इथं जाऊन उभे राहा.
नाही, मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे. नाही दिली आहे, मग तू कसं काय आला तरी मीटर बसवायला इथं?
नाही, आम्हाला सांग आम्हाला फक्त इथं उभं सांग उभं राहायला सांगितलं
नाही उभं राहायला सांगितलं. हे काय पूजा करायला आणले का खोकी इथं मीटर बसवायला?
आता ते साहेब काय म्हणता काय नाही, ते त्यांच्यावर आहे, आम्ही कसं काय काय बोलणार?
हा साहेब सुहेब चालत नाही, मला कागद बोलतो, मला परमिशन दाखव, मला रूल्स दाखव.
ते
तुला कोणी परमिशन दिली का इथं मीटर बसवण्याची? मी तुला पहिलेच काय विचारलं, रोहित पाटीलचं नाव सांगतोय तू.
दादा, हां,
लाव फोन, स्पीकर ऑन कर.
बघा बोलून घ्या.
कंपनी मी बोलतो ना, कंपनीने रोहित पाटीलला पैसे भेटले असतील, मी तोंडाने सांगतो. हा व्हिडिओ व्हायरल करेल, मी टाकेल, मी ग्रुप ग्रुपावर टाकेल.
अहो दादा,
मला माझ्या परिसरमध्ये बी तुम्ही दिसाल नको पाय आता. कुठल्याही चमगाव, बाबुळगाव, सोनवद परिसरमध्ये मला दिसली बी नको पाय तुम्ही. तुम्हाला परमिशनच नाही आहे. एक प्रायव्हेट कंपनीने बिना कॉन्ट्रॅक्ट, काहीही कॉन्ट्रॅक्ट नसताना तुम्ही मीटर बसवत फिरताय गावागावामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही आधी यांच्याशी बोलून घ्या.
मी बोलत नाही, मला माझं नाव सांग. रा- रामजी बोलतो म्हणा या गावाचा.
हॅलो हॅलो, हा ते रामजी दादा बोलताय, आयऱ्याचे सरपंच. ते विचारताय की तुम्हाला परमिशन दिली का बस?
हा
हा काय बोलला तो?
Hello hello hello
hello, तुझं दोनदा झालं रोहित पाटील, कळलं का तुला?
इकडे बोलून घ्या तुम्ही.
नीट बोल तिकडनं जरा बोलताना. स्पीकर ऑन चालू आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तुझा माणसं तू या माणसाला जर पाठवलंय ना, हा बदतमीजीने वागतोय बरं. याला मी रीत सर नाव विचारलं, हे विचारलं, हा मायाशी मला कॉपरेट करत नाहीये. हॅलो, तुला आवाज येत नाही तर ठेव फोन.
जाऊ द्या हो.
पाय तुला मी सांगतो, मला परमिशन दाखव, तुला बीस मीटर बसवून देईल मी. मला माहिती आहे ना, मी यातला किडा आहे, मला माहिती आहे तुम्हाला परमिशनच नाही आहे.
मी काय म्हणतोय मी काय सांगतोय
तुम्हाला हे मीटर बसवण्याची परमिशनच नाही. इथं जाडून मी टाकेल ना तरी माझं कोणीच काही करून घेणार नाही.
काय म्हणतोय तुम्ही ऐकून घ्या.
हां परत सांगतोय ना, बोल आता तू बोल.
आता आपण माणसांसारखे आपले आपले बोलून घेऊ, ते व्हिडिओ बंद करून घेऊ.
हम्म. नाही बंद करत मी, मला व्हिडिओमध्ये बोलायचे. हे माझ्या गावाचे लोक आहे, लोकांसमोर तुमच्या माणसांसमोर बोलतोय व्हिडिओमध्ये.
सांगा ना तुम्हाला जर रीतसर पाठवलं असेल तर बोला ना काय.
अहो आम्हाला
हां
कागद असेल ना हो, कागद द्या ना.
मी काय सांगतोय तुम्हाला, आम्हाला फक्त जाऊन बसायला सांगितलं.
आम्हाला काय सांगितलंय माहितीये का, वायरमन येईपर्यंत ते सामान नाही आले तर चालले जा, बस एवढंच आहे.
आमच्याकडे काही परमिशन नाही, आमच्याकडे काहीच नाही आहे,
नाही आहे, बरोबर
वायरमन येईल तेव्हा
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
बसवणार का तुम्ही?
फक्त आमच्याकडे लाईनमन वायरमन जे येतो.
हां,
मला कुठला वायरमॅनने, लाईनमनने, कुठला ऑफिसरने तुम्हाला सांगितलं मला त्याचं नाही ना नाव बोला इथं व्हिडिओमध्ये.
आम्ही आम्ही जोपर्यंत जोपर्यंत गाव परमिशन देत नाही तोपर्यंत मीटर बसवत नाही.
हम्म. मग अजून कोणाची वाट पाहताय मग तुम्ही?
मग मी तुला
आता रोहित साहेबांची.
आता आम्ही त्या साहेबांची वाट पाहतोय, त्यांनी इथं यावं, गावाची परमिशन घ्यावी,
गाव परमिशन देत नाही म्हणजे गावात परमिशन देत नाही तर मग अजून तुम्ही कोणाची वाट बघ?
हा मग आता रोहित पाटील तेव्हा करू आपण.
गावाची परमिशन घ्यावी, त्याच्यानंतर मीटर बसवायचे, त्यासाठी आम्ही इथं येऊन बसलोय.
मग जाऊ दे, मी तुला किती सभ्यतेमध्ये विचारलं दादा तुझं नाव काय, तू मला उत्तर काय दिलं?
दादा तुम्ही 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 मी काय म्हणतो, तुम्ही व्हिडिओ न तुम्ही व्हिडिओ कशासाठी करताय व ते विचारतो तुम्हाला.
मी नाव कशाला सांगू, आमच्या नावाशी काय घेणं देणं नाही म्हणे. हां व्हिडिओ बंद करायला का बरं सांगते तुम्हाला? अरे माझा हक्क आहे तो व्हिडिओ काढणं. मला चुकीचं काय आहे मला बी कळेल ना, मी हा व्हिडिओ कुणाला टाकेल, लोक बघतील, ग्रुपवर बघतील. मी तुला प्रेमाने विचारलं, तुम्हाला उत्तर देताना जर चुकीचं देतो असेल तर मी व्हिडिओ चालू ठेवेलच आणि तुला माझ्या पद्धत पद्धतीने प्रश्न करेलच ना.
तुमचं जर रीतसर येतं ते व्हिडिओ असो का काही असो.
हं?
पण व्हिडिओ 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 केव्हा जेव्हा आम्ही जबरदस्ती करतोय, काही बसवतोय तुम्हाला काही प्रॉब्लेम क्रिएट करतोय
तुमचं रीतसर असलं तर व्हिडिओ चालू असो का नाही असो, नाही ना भाऊ, हा माझा हक्क आहे, मला अधिकार आहे व्हिडिओ काढण्याचा, व्हिडिओ काढून
कोण काय बोलतंय,
हे असे मीटर
विचारण्याचा.
कोण काय बोलतंय ते
आले, एक वेळा बसून
हम्म.
सगळं रेकॉर्ड होईल ना.
गेले, त्यांचं मीटर भरपूर फिरलं गेलेलं
व्हिडिओ
कोणी वेडा वागडं बोलतं.
आहे.
मागे तुम्ही मीटर बसवले ना, चार मीटर, चार पाच मीटर बसवले माझ्या गावामध्ये.
नवीन नवीन
काय बिल येतंय, किती बिल येतंय दाखवू का, बोलू का त्यांना? दहा हजार बारा हजार महिन्याला बिल येतंय. घरात एक लाईट एक पंखा आहे बिचाऱ्यांच्या घरामध्ये, कळलं का?
ते वायरमॅनांनी बसवलेले जातं, आम्ही बसवले.
एक लाईट एक मीटर एक पंख एक एक लाईट आणि एक पंख्याला हा दहा हजार बिल येतंय. लाज वाटायला पाहिजे. कोण पाठवतं तुम्हाला असं? त्याचं नाव सांग मला, त्याची घेतो मी बरोबर विकेट.
बिलांचा विषय आहे महावितरणचा आहे दादा, आम्ही कसं काय बोलायचं बिलाविषयी.
मग आम्हाला तीच काळजी ना लोकांची, म्हणून तर आम्ही हे परमिशन देत नाही गावामध्ये असं मीटर बसवण्याची. हे तुम्ही प्रायव्हेट कंपनी मागे ते अडाणी ग्रुपचं नाव सांगून मीटर बसवून गेले. आता हे तुमचं कुठलं कंपनीचं मला पाहू दे, इकडे दाखवते कोकण कुठलं कंपनीचं आहे, काही नाव वगैरे आहे त्याच्यावर?
हॅलो, हां
किंबई.
हां
किंबल हे बी प्रायव्हेट, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलाच नाही आहे कंप एम एस सी बोर्डशी.
वायरमन कोण?
हा तुमची कंपनी जो आहे ना, जसं मागे मीटर बसवलं तसं त्या पद्धतीने तुम्ही आता बसवत फिरताय मीटर.
हा हा. हा.
हे तुमचं चुकीचं आहे. तुम्ही गा लोकांचा विचार करा. तुमचं काय, तुमचं बी रोजीरोटी, तुम्ही बी हे करताय कोणाचं सांगण्यावरून काम.
हो.
पण हे मीटर ऑथोरेटेड नाही आहे ना.
बाहेर कोण येतो तिला बोलव.
वायरमॅनला फक्त माझं नाव सांग, कोण आहे आमच्याकडे रोकडे वायरमॅन सांग. रामजीने असा असा विषय केलाय म्हणा, तो नाही.